तत्व परमपूज्य डॉक्टर babasaheb ambedkr या महामानवांना मी त्रिवार वंदन करतो. आणि आजच्या या मंचकावरती उपस्थित असलेले आमचे गुरुवर्य भंतेजी यांना मी त्रिवार वंदन करतो. आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या मंचकासमोर आंबेडकरी चळवळीचे समविचारी महापुरुषांच्या चळवळीला समोर नेणारे माझे सर्व उपासक उपासिका यांना क्रांतिकारी जयभीम करतो. आणि या ठिकाणी हा जो आंदोलन आहे हा प्रचार आणि प्रसार व्हावा या माध्यमातून या ठिकाणी यूट्यूब चॅनलचे जे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांना मी आजच्या प्रसंगी शुभेच्छा देतो की त्यांनी या आंदोलनाचा प्रचार आणि प्रसार करावा, हीच माझी सर्वांना विनंती. बरेच वक्ते या ठिकाणी बोललेले आहेत, हर एक विषयावरती बोललेले आहेत की महाबोधी महाविहार कसा मुक्त व्हावा या विषयावरती अनेक आमचे वक्ते गण बोललेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचं पण आभार मानतो. परंतु माझ्या वक्त्यांना आणि विचारवंतांना प्रश्न आहे, माझ्या विचारवंतांना वक्त्यांना प्रश्न आहे, आपण आंदोलनाचा जो प्रश्न मांडलेला आहे हा आपण जेव्हा आता सर्वांना माहीत असेल नसेल, पण हा फरवरी 12 तारखेपासून बुद्धगयाला आंदोलन चालू होतं आणि त्या आंदोलनामध्ये आपण आंदोलन जागोजागी नागपूर भरामध्ये जिथं तिथं चालू होतं. पण असं आम्हाला वाटलं की ज्या बाबासाहेबांनी आम्हाला धम्माची दीक्षा दिली तथागत भगवान गौतम बुद्धांची, आणि भगवान गौतम बुद्धांना तिथं ज्ञान प्राप्त झालं, तर त्या ठिकाणी जर आम्हाला आंदोलन करावं लागतो हा किती दुःखाची गोष्ट आहे. अरे ज्या ठिकाणी माझंच घर आहे आणि मलाच आंदोलन करायला लागतो, तर याचं कारण काय असेल? आम्ही भाऊ भाऊ चार भाऊ एका घरात लढत असून तर किरायदारच्या घरात मजा करल ना? प्रश्न हा आहे. अरे प्रश्न आम्हाला आंदोलनाचा नाही आहे, आम्हाला क्रांतीचा नाही आहे, आमचं घर आहे. आम्ही चौघा भाऊ जर एका ठिकाणी बसलो ना तर किरायदाराला आपोआप बघावं लागेल. आम्ही आरएसला शिवा द्यायचं नाही, पण आम्ही एकत्र बसा, अबे आंदोलन करण्याची गरज येणार नाही. भारत आमचा काय, आमच्या बापाचा आहे भारत. आणि त्या ठिकाणी बौद्ध गयाला बुद्धाने ज्ञान प्राप्त केले तो विहार माझा आहे, तर मी जर चौघा भाऊ असलो तर मनुवादी तिथं राहणार नाही. मधुवादाला वाटेल हे चौघ भाऊ आहेत, आम्ही 2-3.5% इथं टिकणार नाही, आपोआपच पडेल. प्रथम हा विषय इथं मांडायचा आहे.
अरे बाबासाहेबांनी 1950 ला आम्हाला संविधान दिलं आणि 49चा कायदा चालवतो. तुझ्या बापानं लिहिलं का? तुझ्या बापानं लिहिलं का रे? माझ्या बापानं लिहिलं. 49चाच कायदा जागोजागी चालायला पाहिजे का? बिहारलाच चालतो का भारतामध्ये नाही? मग बाबासाहेबांचा जर इकडे चालतो तर तिथं का नाही? हा प्रश्न आहे आम्हाला. आम्ही गटात आता बऱ्याच वेळापासून म्हटलंय, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका येत आहेत, भाऊ माझा पण अभिनंदन आहे, पण रामटेके, मेसराम, डोंगरे, गजभिये हे वेगवेगळे लढतील ना, ते 2% वाले विचार तुमच्या आंदोलनाला का महत्व देतील हो? प्रथम तुम्ही चारही भाऊ एकत्र बसा आणि तिथं तुम्ही पोहोचा, आपोआप आम्हाला आंदोलन करायला लागत नाही, आमचा पैसा खर्च होणार नाही, आमची ताकद वेस्टेज होणार नाही आणि आपोआप आम्हाला जो न्याय आहे तो भेटाल. बाबासाहेब सांगतात आम्ही भलतच वेगळ्या.